शेतकरी हा भूमिहीन होत चाललेला आहे, शेतमजूर हा शेतीपासून अलिप्त होत चाललेला आहे, शेतमजूर हा शहराकडे चाललेला आहे आणि शेतीचे पण छोटे छोटे तुकडे होत चाललेले आहे. ह्या सगळ्या याच्या शेतकरी ग्रासलेला आपणास दिसून येते का? तर त्याच्या याच्या
तुम्ही म्हणताय ते खरं नाही आहे.
याच्यातून मार्ग कसा काढायचा?
तुम्ही म्हणताय ते एक गोष्ट त्यातली खरी नाही.
हा.
तुम्ही म्हणताय ती वस्तुस्थिती चुकीची सांगताय.
हा.
म्हणजे शेतमजूर शहराकडे चाललेला होता पूर्वी, किंवा शेतकरी सुद्धा शहराकडे चाललेला होता, शेतात बागत नाही म्हणून, दुष्काळामुळे म्हणा कशामुळे म्हणा, एकच पिकाची शेती करणारे कोकणातले शेतकरी म्हणा, ते आता बंद झालेलं आहे.
हा हा. हम्म हम्म हम्म
याचं कारण आता तिथे जायला तिथे नोकऱ्याच नाही.
हम्म
त्यामुळे आता हे म्हणणं म्हणू शकत नाही आपण की शेतमजूर किंवा शेतकरी हे आता जे इथं भागत नाही असलेले हे शेतकरी आता शहराकडे जात आहेत.
हम्म हम्म
अशी परिस्थिती उलट झालेली आहे की तिथं जाऊन काही नोकरीच मिळत नाही.
हम्म
त्यामुळं आता ते गावाकडेच आहेत.
हम्म
कोरोनापासून जे आहे ते आता गावाकडेच आहेत आणि तिथे मोठे मोठ्या नोकऱ्या देणारे उद्योगधंदे बंद पडलेले आहेत.
हा.
अशा तऱ्हेची परिस्थिती आहे.
हम्म.
त्यामुळं तुम्ही म्हणताय ते वर्णन बरोबर नाही. मग काय आहे तर अर्ध कोटी राहण्याची पाळी येते.
हा. हम्म.
शहरात जायला वाट नाही, शहरात काय नोकरी मिळणार नाही आणि जी मिळेल त्यातनं इथल्यापेक्षा जास्त उपास होतील.
हम्म.
त्यामुळं आता आपल्याला दुसऱ्या प्रकारची लढाईच लढली पाहिजे.
हा.
अशा कचाट्यामध्ये आता सगळी जनता आहे.
हम्म
त्यामुळं म्हणजे कष्ट करणारी जनता, शेतकरी आणि शेतमजूर जे आहेत ते.
हम्म.
आणि तिथे मग तुम्हाला प्रश्न येतो असा की तुम्हाला व्यवस्था बदलाचा मार्ग सुचवावा लागेल.
हम्म. हा.
तुम्हाला दुसरा आता मार्ग नाही, तुम्हाला व्यवस्था बदलाचाच मार्ग सुचवावा लागेल.
हम्म. हम्म.
शहरात न जाता इथं जगण्यासाठी काय बदल करावे लागतील ते शासनाला करायला लावल्याशिवाय आणि नाही केलं तर शासनाला हाकलून दिल्याशिवाय हे आता जगता येणार नाही, अशी परिस्थिती आहे.
हा. हम्म. हम्म. पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी सर्वात जास्त ऊसाकडे झुकलेला आहे आणि जवळजवळ नव्वद टक्के पीक हे ऊसाचं घेतोय. त्याला त्याच्यातून पण त्याचं हेच मत आहे का शेतमजूर नसल्यामुळं तो मी मी हे ऊसाचं पीक लागवड करत आहे. तर याचा काय इफेक्ट?
काय मला कळलं नाही, कुठे कुठला
ऊसाच्या पिकाकडे पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी झुकलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातला शेतकरी हा
चूक आहे, चूक आहे, तसं काय नाही, असं काही नाही, अशी वस्तुस्थिती नाही पश्चिम महाराष्ट्रामध्ये.
हा
अहो तुम्हाला पश्चिम महाराष्ट्र माहित नाही, थांबा ना आता, ऐका ना माझं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळं ऊसाचं पीक आहे, तुम्हाला कोणी सांगितलं?
बोला ना, बोला ना.
हे फार कमी टापू आहे ऊसाचा.
हम्म.
म्हणजे तुम्हाला असं दिसेल की आता जिथं नवीन पाणी गेलं त्या ठिकाणी डाळिंब आहे, द्राक्ष आहेत, किंवा ज्या काय ते जॅकफ्रूट का काय ते म्हणतात ते आहे.
हम्म.
अशा वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं लोक घेतात.
हं,
केळी आहेत, त्या फक्त ऊस आहे अशी परिस्थिती आज नव्हे, गेली काही वर्ष सुद्धा नाही आहे.
हं, हं,
आणि त्यामुळं इथे काहीतरी आता ऊसाच्या मुळेच आता आम्ही जगलोय अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती नाही.
हं,
हे तुमचं म्हणणं जे येते ना ते वस्तुस्थितीवर आधारलेलं नाही.
हं, हं, हं.